नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठी आडनावांचे प्रकार या आपल्या 156 भागांच्या मालिकेमधील आजचा आपला 34वा भाग आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत दुर्गुणी मराठी आडनावे. दुर्गुणी मराठी आडनावे म्हणजे व्यक्तीमध्ये जे दुर्गुण असतात त्या दुर्गुणावरून त्या व्यक्तीची पारख केली जाते, तिचं व्यक्तिमत्व ठरवलं जातं आणि ते दुर्गुण त्या व्यक्तीला जर प्रमाणाच्या बाहेर चिकटून राहिले तर दुर्गुणच त्या व्यक्तीची किंवा त्या कुटुंबाची ओळख होऊन जातात, कधी कधी गावाची पण ओळख होऊन जातात. तर अशा या दुर्गुणांची नंतर आडनावं होतात आणि कायमची त्या व्यक्तीला चिकटतात. मागील भागामध्ये आपण चर्चा केली तशी की सद्गुणी आडनावं आहेत ती आपल्याकडे 150 होती, ती आपण मागच्या भागामध्ये पाहिली. पण ही दुर्गुणी आडनावं आहेत ही 300 आहेत. त्याचं कारण माणसामध्ये जेवढे सद्गुण असतात त्याच्या दुप्पट नेहमी दुर्गुण असतात, तर ती गोष्ट आपल्याला आडनावांमध्ये पण प्रतिबिंबित झालेली दिसते. तर हे 300 जी दुर्गुणी आडनावं आहेत ती आपण 3 भागांमध्ये विभागलेली आहेत. 3 व्हिडिओ आपण त्याचे करणार आहोत. एका व्हिडिओमध्ये 100 दुर्गुणी आडनावं आपण पाहणार आहोत, कारण आपण सर्वजण नेहमी म्हणत असता की सर व्हिडिओ फार मोठे होतात, आपल्याला ते किमान 15 ते 20 मिनिटाच्या अंतराने किंवा 15 ते 20 मिनिटाच्या अंतराळामध्ये आपल्याला ते बसवायचे आहेत व्हिडिओ, तेवढ्या काळामध्ये वेळेमध्ये बसवायचे आहेत. त्यामुळे जर 300 आडनावं आपण एकाच व्हिडिओमध्ये घेतली तर मोठा व्हिडिओ होईल. म्हणून आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन आपण 3 वेगळे वेगळे व्हिडिओ बनवतो, जेणेकरून समजायला पण आपल्याला सोपं जाईल. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह. पहिलं जे दुर्गुणी आडनाव आहे ते म्हणजे अंधक. बऱ्याचदा काय होतं की एखादा शब्द असतो त्याचा अर्थ आपल्याला वेगळा वाटत असतो, शाब्दिक अर्थ, परंतु भावनिक अर्थ त्याचा वेगळा असतो किंवा मूळ अर्थ वेगळा असतो. तर अंधक या शब्दाचा अर्थ आंधळा असा होत नाही. अंधक या शब्दाचा अर्थ आळशी किंवा बिनकामाचा माणूस असा होतो. दुसरं आडनाव आहे अगुणे. अगुणे म्हणजे गुणहीन, कुठलाही गुण नसणारी व्यक्ती. अचल, अचल म्हणजे गतिहीन. एका जागी आपण म्हणतो की स्थिर झाली किंवा एका जागी बधीर झाली, एकाच जागी थांबलेली आहे अशी व्यक्ती अचल. अज्ञाने, अज्ञानी व्यक्ती. अतृप्ते, अतृप्त स्वभावाची व्यक्ती. अधर्मे, अधर्मी स्वभावाची व्यक्ती. आता आपल्या मनामध्ये प्रश्न येऊ शकेल मित्रांच्या की खरोखर अशी ही आडनावं आहेत काय, म्हणजे दुर्गुणी आडनावं कोण कशाला बाळगेल तेव्हा?
तर ही आडनावं आहेत, कारण बऱ्याच मित्रांना ती दुर्गुणी आडनावं आहेत हेच माहीत नाही की आपण जी आडनावं बाळगतोय ती दुर्गुणी आडनावं आहेत, ते आपल्यातला कुठला ना कुठला दुर्गुण दाखवत आहेत. हे भाषेचा किंवा इतिहासाची माहिती नसल्यामुळे पुष्कळ लोकांना माहीत नाही, त्यामुळे ही दुर्गुणी आडनावं ते लोक बाळगत चाललेले आहेत. त्यातही पुष्कळ लोक आहेत ते आपण असं म्हणतो की समाजातल्या दुर्बल घटकामधले आहेत, की पीडित लोक किंवा आपण पददलित लोक म्हणतो की पिढ्यानुपिढ्या त्यांना ज्ञानाचा स्पर्श झालेला नाही, ज्ञानच नाही आहे, त्यामुळे त्यांना आडनावाचा अर्थच कळत नाही आहे. त्याच्यामुळे पिढ्यानुपिढ्या ही आडनावं त्यांच्यावर लादली तरी गेली असतील किंवा ती चिकटली असतील किंवा त्यांनी स्वीकारली असतील काही कारणाने, पण ती चालत आलेली आहे. आता कुठे ज्ञानाचा स्पर्श होतोय तेव्हा कळतोय की अरे हे तर दुर्गुणी आडनाव आहे. पण पिढ्यानुपिढ्या ज्ञानाचा स्पर्शच न झाल्यामुळे कदाचित बऱ्याचदा असं होतं की अर्थ पण वेगळा निघतो आडनावाचा. उदाहरणार्थ की एखादा शब्द असेल तर त्याचा दुसऱ्या भाषेमध्ये अर्थ वेगळा निघतो, मराठी भाषेमध्ये अर्थ वेगळा निघतो. तर मराठी भाषेमध्ये येताना ते दुर्गुणी आडनाव होतं, दुसऱ्या भाषेमध्ये त्याचा वेगळाच अर्थ असतो तो शब्द येताना. हेही लोकांना माहीत नसतं अज्ञानामुळं. तर अज्ञानामुळं आणि ज्ञानाच्या अभावामुळं ही दुर्गुणी आडनावं आजही लोकांना चिकटून आहेत. बऱ्याच लोकांनी त्यांचा त्याग केलेला आहे, पण बरीच आडनावं अजून पण आहेत जी आपल्याला वापरात असलेली दिसून येतात. त्यामुळे ही जी आडनावं आपण आता इथे चर्चा करतो दुर्गुणी आडनावं, ती होती का नव्हती हा विषयच येत नाही, ती होतीच. अज्ञानाच्या अभावी ती होती आपल्या समाजामध्ये. त्याचं प्रमाण आता हळूहळू कमी होत चाललं आहे. मराठीमध्ये 1.5 ते 2 लाख आडनावं आहेत, त्याच्यामध्ये समजा 300 दुर्गुणी आडनावं राहिले असतील, चांगली गोष्ट आहे. ती पण उरलेली आडनावं पण हळूहळू ज्यांची इच्छा आहे ते मित्र बदलू शकतात, केव्हाही चांगली आडनावं घेऊ शकतात. पण याचा अर्थ ती आडनावं नव्हती असं नाही, होती ती आणि आहेत. हे आवर्जून सांगणं गरजेचं होतं म्हणून थोडंसं थांबून सांगितलं. तर शेवटचं आडनाव आपण सहावं बघितलं होतं अधर्मे. अधर्मे म्हणजे अधर्मी स्वभावाची व्यक्ती. पुढचं आडनाव आहे अधीरे, अधीर स्वभावाची व्यक्ती. अनंगपाल, अनंगपालचा अर्थ होतो कामवासनेने भरलेली व्यक्ती. अनंगे, अनंगे म्हणजे अनंग या शब्दापासून अनंगे हे आडनाव निर्माण झालेले आहे. अनंगचा अर्थ होतो कामवासना. अनाचारे, अनाचारे म्हणजे अनाचारी स्वभावाची व्यक्ती. अनोपकारे, अनोपकारे म्हणजे समोरच्या व्यक्तीवर उपकार न करणारी व्यक्ती किंवा उपकाराची परतफेड अपकाराने करणारी व्यक्ती आपण म्हणतो ती म्हणजे अनोपकारे. अन्नगळे, अन्नगळे म्हणजे अन्न वाया घालवणारी व्यक्ती. अपराधे, अपराध किंवा अपराधी किंवा दोषी व्यक्ती. अपहारे, अपहार करणारी व्यक्ती. अभक्ते, अभक्ते म्हणजे अधार्मिक, भक्त नसणारी अधार्मिक स्वभावाची व्यक्ती म्हणजे अभक्ते. अल्पमते, अल्पमते म्हणजे मंद, कमी बुद्धिमत्तेची व्यक्ती.
अवचितराव. आता अवचितराव हे आडनाव आहे, त्याचा अर्थ पहा काहीतरी वेगळाच होतो. अवचितराव म्हणजे आई वडिलांनी त्याग केलेली व्यक्ती किंवा मनमौजी व्यक्ती असा अवचितरावचा अर्थ होतो. त्याचं कारण मूळ जो अवचित शब्द आहे त्या अवचित शब्दाचाच अर्थ होतो मौजे, मौजी किंवा व्यक्ती, की जी मौज करणारी व्यक्ती आहे, की जिला पैसे कमवायचे नाही आहेत, मनमौजी व्यक्ती आहे, फक्त उडवायचे, मजा करायची अशा स्वभावाची व्यक्तीला अवचित म्हणतात. त्याच्यावरून अवचिते हे पण एक आडनाव आहे. म्हणजे अवचितराव आणि अवचित हे दोन आडनावं या अवचित शब्दावरून मराठी भाषेमध्ये आहेत. पुढचं आडनाव आहे अवलक्षणे. अवलक्षणे म्हणजे ज्या व्यक्तीमध्ये अवलक्षणे दिसतात अशी अवलक्षणी वृत्तीची व्यक्ती. अवसरे. अवसरे आपल्याला वाटतं की एखादा अवसर सापडला आपल्याला एखादी गोष्ट करण्यासाठी, संधी मिळाली, असा पण अवसर शब्दाचा अर्थ होतो. पण अवसरेचा मुख्य अर्थ होतो रिकाम टेकडी व्यक्ती किंवा संधी साधू व्यक्ती, की रिकाम टेकडी बसलेले, कुठे काय संधी भेटते, कुठे हात मारता येईल आणि कुठे काय स्वार्थ साधता येईल असा अवसर शोधणारी व्यक्ती अवसरे. अविचारे, अविचारी वृत्तीची व्यक्ती. अविश्वासे, अविश्वासू व्यक्ती. अशक्ते, अशकते असं आडनाव आहे ते, किंवा असकते असं होतं काही ठिकाणी, असक्ते होतं. असक्ते म्हणजे अशक्त प्रकृतीची व्यक्ती. असारे किंवा असार अशी दोन आडनावं आहेत. ही आडनावं कोरडे किंवा कंटाळवाणे अशा अर्थाने वापरली जातात. अहंकारे, अहंकारी स्वभावाची व्यक्ती. आंधळे, आंधळे इथे शरीराने आंधळी नाही, मनाने आंधळे असणारी व्यक्ती. म्हणजे धृतराष्ट्र होता तो शरीराने आंधळा नव्हता, मनाने आंधळा होता, म्हणून त्याला कौरव जी चुकीच्या गोष्टी करत होते ते दिसल्या नाहीत त्याच्या अहंकारापोटी, पुत्रप्रेमापोटी, असं मनाने आंधळे असणारी व्यक्ती अहंकारे. आंधळे, हां, आंधळे मनाने अंध असणारी व्यक्ती. आघावे किंवा आघवे म्हणजे सांगितलेले न ऐकणारी व्यक्ती, आघाव व्यक्ती. आताताय, आताताय म्हणजे आताताई स्वभाव असणारी व्यक्ती. आदकने, आदकने व्यक्ती, आदकणारी व्यक्ती, आदकन व्यक्ती. अबोले, अबोले म्हणजे न बोलणारी व्यक्ती. आरज किंवा आरजे म्हणजे श्रेष्ठत्वाचा अहंकार असणारी व्यक्ती. आळसे, अंगामध्ये आळस भरलेली व्यक्ती. ईशाने, ईशानेमध्ये इथे श आहे तो षटकोनाचा आहे. ईशाने, ईशाने म्हणजे इच्छा किंवा वासनांध स्वभावाची व्यक्ती. ईशान या शब्दाचा अर्थ तो होतो वासनांध स्वभावाची व्यक्ती. इसाळे, इसाळ म्हणजे बाहेरची व्याधी झालेली व्यक्ती. आपण म्हणतो की इसाळ झाला मला, म्हणजे विटाळ झाला. इसाळा शब्द विटाळ या अर्थाने येतो, बोलीभाषेमध्ये तो इसाळ असा होतो. त्याच्यावरून विटाळ होणे म्हणजे बाहेरून काहीतरी व्याधी होणे किंवा आपल्याला व्यथा होणे. तर इसाळे म्हणजे बाहेरची काहीतरी व्यथा व्याधी झालेली व्यक्ती. उथळे, उथळ स्वभावाची व्यक्ती. उदास, खिन्न स्वभावाची व्यक्ती. उद्वसे, उद्वसे म्हणजे उद्ध्वस्त झालेली किंवा आपण म्हणतो की ओसाड स्वभावाची व्यक्ती, की सर्व तिच्या मनामध्ये काही हिरवळ राहिलेली नाही, मनामध्ये कुठल्या भावभावना राहिलेल्या नाही, ती अशी मनाने ओसाड झालेली व्यक्ती, अशा स्वभावाची व्यक्ती उद्वसे. उधटे, उधटे म्हणजे उद्धट स्वभावाची व्यक्ती. उन्मते, उन्मत्त स्वभावाची व्यक्ती. उफराटे, उफराटा नावाचा एक मराठीमध्ये शब्द आहे. उफराटा म्हणजे उलट्या काळजाचा, उलट्या स्वभावाचा माणूस. उफराट्या वृत्तीची व्यक्ती म्हणजे उफराटे. एरंडे, एरंडेचा अर्थ होतो उबाऊ किंवा कंटाळवाणे भाषण देणारी व्यक्ती. एरंड झाड आहे ते वेगळं का, एरंड झाड आहे तो वेगळा विषय आहे, तो वेगळा अर्थ निघतो. पण एरंडे म्हणजे उबाऊ किंवा कंटाळवाणं भाषण देणारा माणूस, एरंडे. कोणाचं आडनाव एरंडे असेल तर कृपया वाईट वाटून घेऊ नका, खरोखर अर्थ असा आहे म्हणून सांगतोय. बदलायचं असेल तर आपण आडनाव कधी बदलू शकतो. कंगाले, कंगाले म्हणजे दरिद्री किंवा गरीब व्यक्ती. कचरटे, कचरटे म्हणजे कचरट किंवा कच खाणारा, माघार घेणारा शूद्र बुद्धीचा व्यक्ती, त्याला कचरटे म्हणतात. कपटे, कपटी स्वभावाची व्यक्ती. करंटे, करंट्या वृत्तीची व्यक्ती. करकरे, नेहमी कुरकुर करणारा किंवा भांडणं करणारा माणूस, करकर स्वभावाची व्यक्ती, कुरकुर करणारी व्यक्ती. करकसे, करकसे म्हणजे कर्कश आवाजात बोलणारी व्यक्ती, नेहमी मोठ्या आवाजात बोलणारी. करतगे, करतगे म्हणजे कृतघ्न स्वभावाची व्यक्ती. करोधे, करोधे म्हणजे क्रोधिष्ठ स्वभावाची व्यक्ती. आता तुम्ही म्हणाल की सर हे कृतघ्नचं करतगे कसं काय, तर मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण बोललो की पूर्वीच्या काळी, जुन्या काळामध्ये माणसांना जोड शब्द बोलता येत नसायचे किंवा संस्कृतमधले अवघड शब्द बोलता येत नसायचे. तर बोलीभाषेमध्ये बोलताना तुमचे माझे आजी आजोबा पंजोबा त्यांच्या बोलीभाषेमध्ये एखादा अवघड शब्द असेल तर तो सरळ सुगमपणे बोलायचे. म्हणजे प्रामाणिक असेल तर परमाणिक म्हणायचे त्याला, प्रामाणिक नाही म्हणायचे. कृतज्ञ असेल तर कर्तज्ञ म्हणायचे त्याला, कर्तज्ञ, कृतज्ञ नाही म्हणायचे. किंवा क्रोध असेल तर करोध म्हणायचे, करोध, करोध आला त्याला. अशा अर्थाने आपण बोलीभाषेमध्ये शब्द वापरले जायचे. त्याच्यामुळे यांची आडनावं होताना पण काय झालेली आहेत, बोलीभाषेतली आडनाव आहेत की जो क्रोधिष्ठ व्यक्ती आहे किंवा क्रोधी हा शब्द आहे, क्रोध हा शब्द आहे, तो करोध असा येतो बोलताना सर्वसामान्य माणसाला, त्याची जीभ नाही वळत क्रोध म्हणायला जुन्या काळामध्ये. त्यामुळे करोधे म्हणजे क्रोधिष्ठ स्वभावाची व्यक्ती. हा जो नियम आत्ता आहे की जुन्या लोकांची जीभ वळत नसे, मोठमोठे आडनावं किंवा अवघड आडनावं ते सुगम रीतीने बोलत असतात मराठीमध्ये बोलीभाषेत, तो प्रत्येक आडनावांना लागू होतो इथे येणार आहे की एकदा अवघड शब्द आहे त्याचा सुगम जो शब्द असेल वापर बोलीभाषेमध्ये त्याचं आडनाव झालेलं आपल्याला आढळून येतं. पुढे पण जे शब्द येतील ते याच धर्तीने येणार आहेत किंवा याच नियमाने येणार आहेत, म्हणून थोडंसं विश्लेषण केलं. 50वा आपला आडनाव आहे कळकटे. कळकटे म्हणजे भांडखोर स्वभावाची व्यक्ती, सतत कळकट करते काहीतरी. कळभट, कळभट म्हणजे कळलाव्या स्वभावाची व्यक्ती. कष्टे, कष्टे म्हणजे कष्ट करणारी व्यक्ती, कष्टी व्यक्ती. Kasai, निष्ठूर किंवा निर्दयी स्वभावाची व्यक्ती. काटे, काटे म्हणजे कारस्थानी योजना बनवण्यात निष्णात व्यक्ती.
Katekar, चांगल्या योजनेत काटे पेरणारी व्यक्ती. कातरे म्हणजे कातरू स्वभावाची व्यक्ती, सतत काही ना काहीतरी कुठे नाही कुठेतरी तो कातरी मारत राहतो, एखाद्या गोष्टीला नाश करत राहतो, अशा स्वभावाचा माणूस कातरे. कामादे, कामंद स्वभावाची व्यक्ती. कारवा किंवा कारवे म्हणजे आपल्याला कारवा हा शब्द फारसी शब्द आहे, तो आपल्याला अरबीमधून आलेला फारसी शब्द आहे. तो आपल्याला एखादा आपण म्हणतो की प्रवासाचा तांडा चाललेला आहे किंवा उंटांचा तांडा चाललेला आहे प्रवासासाठी, त्याला कारवा म्हणलं जायचं. तर इथे जे कारवा शब्द मराठीमध्ये आहे त्याचा अर्थ वेगळा होतो. मुळात काय झालं की फारसी आणि अरबीचा एवढा प्रभाव पडला आहे मराठीवर की मूळचे त्या शब्दांचे मराठी अर्थ आपण विसरून गेलो आहोत. कारण 400 वर्ष फारसी मराठीची राज्यभाषा होती, महाराष्ट्राची राज्यभाषा होती. तर हे एक उत्तम उदाहरण आहे त्याचं की फारसी शब्दाचा अर्थ वेगळा होतो, अरबी शब्दाचा अर्थ वेगळा होतो, तोच शब्द जेव्हा मराठीत मूळचा मराठी अर्थ त्याचा असतो तो वेगळा असतो. आपलं खरोखर मराठी भाषेवर प्रेम असेल तर आपण मूळचे मराठी अर्थ त्याचे शोधले पाहिजे. तर कारवा हा जो शब्द आहे किंवा कारवे हा जो आडनाव त्याच्यावरून निर्माण झालेला त्याचा अर्थ होतो ढोंगी किंवा ढोंग करणारा माणूस, काहीतरी कारवा कारव करणारा माणूस आहे की सरळ काही करत नाही, त्याला कारवा म्हणतात किंवा कारव म्हणतात. या कारव या शब्दावरून कारवा आणि त्याच्यानंतर कारवे हे आडनाव निर्माण झालेलं आहे. कोणाचं आडनाव कारवे असेल तर ते लक्षात ठेवा, मराठी शब्द आहे तो, फारसी शब्द घेऊ नका त्याच्यासाठी. कारसते, कारसते म्हणजे कारस्थानी स्वभावाची व्यक्ती. काळोखे, कलंकित व्यक्ती, तोंड काळे करणारी व्यक्ती. कुकर्मे, कुकर्मे म्हणजे कुकर्मी व्यक्ती जिने कुकर्म केलेला आहे. कुचर किंवा कुचरे ही जी आडनाव आहेत दोन, ती काम चुकार माणसासाठी येतात की एखादा माणूस कामामध्ये कुचरेगिरी करत असेल, काम काचकूच करत असेल काम करायला, तर कुचर किंवा कुचरे ही दोन आडनाव त्याच्यावरून आलेली आहेत. कुटिले, कुटिले म्हणजे कुटील स्वभावाची व्यक्ती. कुतर्के, काहीतरी चुकीचाच अर्थ काढते कुठल्या तरी गोष्टीमधून, चुकीचाच तर्क करते, अशा स्वभावाची व्यक्ती. कुबदे, कुबदे म्हणजे कुबुद्धीची व्यक्ती, जिची बुद्धी सरळ चालत नाही, कुबदे, कुबदी आहे ती. कुरकुरे, नेहमी कुरकुरणारा, तक्रार करणारा माणूस, त्याला म्हणतात कुरकुरे. कुरूपे, कुरूपे म्हणजे सुंदर रूप नसलेली व्यक्ती, किंवा आपण म्हणतो काट्याचा नायटा झाला, पायामध्ये कुरूप झालं, मग एखाद्या नासली गोष्ट, तिला कुरूपे म्हणायची. कुरूप झालं एखाद्या गोष्टीला की सुधारता येत नाही अशी गोष्ट. दरवेळेला कुरूपेचा अर्थ सुंदर रूप असं, वाईट रूप असाच नाही निघत, वेगळा पण निघतो. कुलक्षणे, कुलक्षणे म्हणजे वाईट लक्षण असणारी व्यक्ती. कुलटे, कुलटे म्हणजे वाईट आचरण असणारी व्यक्ती. कुळहीने, कुळहीने म्हणजे हीन कुळात जन्म घेतलेली व्यक्ती किंवा कुळ नसलेलीच व्यक्ती, तिला कुळहीने म्हणतात. कुविदे, कुविदे म्हणजे कुविद्या जाणणारी व्यक्ती किंवा काहीतरी चेटूक करणारी व्यक्ती.
खटपटे, सतत काहीतरी वाईट कृत्य करण्याच्या खटपटीत असणारी व्यक्ती. खटी, खटी म्हणजे दुष्ट व्यक्ती. याच्यावरून खटे हे पण आडनाव झालेलं आहे. खटे आणि खटी ही दोन आडनाव मराठीमध्ये आढळतात. त्याचा अर्थ होतो दुष्ट व्यक्ती. आता इथे आपण काय करतोय की दुर्गुणी जे आडनाव आहेत किंवा दुर्गुण जे आहेत, त्या दुर्गुणासाठी मराठीमध्ये जे शब्द आहेत आणि त्याच्यावरून जे आडनावं झालेली आहेत ती आपण या व्हिडिओमध्ये पाहतो आहोत. त्यामुळं आपलं जरी आडनाव असेल आणि त्याचा कुठला दुर्गुणी अर्थ निघत असेल तर तो इथे सांगणं भाग आहे. तर आपल्या कोणा मित्रांचं आडनाव याच्यामध्ये येत असेल दुर्गुणांमध्ये तर वाईट वाटून घेऊ नका. अर्थ सांगणं माझं काम आहे, जो आहे तो. आडनाव आपण केव्हाही बदलून घेऊ शकता आपल्याला आवडत नसेल तर. खराबे, खराबे म्हणजे काम न करणारा किंवा अनुपयोगी वाईट व्यक्ती, की कुठलंही काम खराब करून टाकतो, उपयोगाचा नाही, बिनउपयोगाचा माणूस, खराबे. खर्चे, सतत खर्च करायची सवय असणारी व्यक्ती. खलके, आता खलक हा जो आहे त्याचा फारसीमध्ये अर्थ होतो कंठ. आपण मागच्या याच्यामध्ये पाहिलं, अवयवांची जी आपण नावं पाहिली, अवयवांवरून निर्माण होणारी जी आडनाव आहेत, शारीरिक मराठी आडनाव, त्याच्यामध्ये आपण खलक शब्द पाहिला. तर खलकचा फारसी अर्थ कंठ होतो. तर हे आडनाव तुम्हाला कुठल्या अर्थाने चिकटलेलं आहे, म्हणजे एखाद्या व्यक्तीचं आडनाव खलक असेल किंवा खलके आडनाव असेल त्या व्यक्तीचं, तर ते फारसी शब्दावरून आलं आहे का मराठी शब्दावरून आलं आहे समजून घेणं गरजेचं आहे. कारण मराठीमध्ये खलकचा अर्थ धूर्त, दुर्जन किंवा खलपुरुष असा होतो मराठीमध्ये. फारसीमध्ये खलकचा अर्थ कंठ असा होतो की मेरे खलक से आवाज नाही निकल रहे असा फारसीमध्ये म्हटलं जातं. अशा प्रकारची ती गोष्ट आहे. तर पुढे इथे जे आता आपण पाहतो या गोष्टीमध्ये, एक मिनिट, हे सगळे जे अर्थ असतात हे अर्थ वेगवेगळे अर्थ होत असतात नेहमी दरवेळी. तर मराठीमध्ये आणि फारसीमध्ये आपण हे अर्थ लक्षात घेतले पाहिजेत बोलताना किंवा समजून घेताना. जेव्हा तुम्ही तुमच्या आडनावाचा अर्थ शोधत असाल तर संस्कृतमध्ये त्या आडनावाचा अर्थ काय होतो, फारसीमध्ये काय होतो, कन्नडमध्ये काय होतो, मराठीमध्ये काय होतो, किमान चार भाषांमध्ये काय होतो आपल्याला कळलं पाहिजे, कारण या चार भाषा मराठीशी जोडलेल्या आहेत. आणि मग पुढे आपला आडनावाचा शोध घेतला पाहिजे आपण. हे एक त्याचं उत्तम उदाहरण होतं म्हणून सांगितलं. पुढचं जे आडनाव आहे ते म्हणजे खळे. खळेचा अर्थ होतो खळ, म्हणजे दुर्जन स्वभावाचा माणूस. खळ हे खलवरूनच आलेलं आहे, खलचं खळ, Khole म्हणजे दुर्जन स्वभावाची व्यक्ती. खादाडे, सतत खात राहणारी व्यक्ती. खिरड किंवा खिरडे असे आडनाव आहेत. तर खिरड म्हणजे मागे हटणारा माणूस. मराठीमध्ये खिरडचा अर्थ होतो मागे हटणारा माणूस, मागे सरकणारा माणूस, सारखा रडणारा माणूस, सारखा रडत असतो, काहीतरी कारण सांगत असतो आणि दिलेल्या शब्दापासून किंवा दिलेल्या कामापासून मागे हटत असतो, असा खिरडे या शब्दाचा अर्थ होतो. त्यामुळे कोणाचं आडनाव खिरड किंवा खिरडे असेल तर त्याचा अर्थ हा निघतो. खोकले, खोकले म्हणजे सतत खोकणारी व्यक्ती, खोकलेकरी व्यक्ती. आपण बघतो की बैठकीमध्ये चार माणसं असतील तर एक माणूस सतत खोकत असतो, खोकलेकरी व्यक्ती. खोटे, खोटा किंवा मिथ्या बोलणारा माणूस.
Khole. Khole म्हणजे आपल्याला असं वाटतं की खोळ आहे एखादी घेतली आपण की चादरीची खोळ आहे, त्या खोळीत कोणाला तरी ठेवले तर ते Khole, तर ते Khole नाही आहे. तिथं तो तर अर्थ निघतोच खोळ शब्दाचा की तुम्ही चादरीचं पाळणा बनवला आणि त्याच्यामध्ये मुलाला ठेवलं किंवा एखादी वस्तू ठेवली तर आपण त्याला खोळ ठेवली म्हणतो, खोळीत ठेवलं म्हणतो. ती एक खोळ वेगळी आहे. परंतु Khole या शब्दाचा अजून एक अर्थ असा होतो किंवा खोळे या शब्दाचा अजून एक अर्थ असा होतो की सतत हालचाल चुळबुळ करणारी व्यक्ती. म्हणजे तो पाळणा जसा सतत हालत असतो कापडाचा बनवलेला, एका जागी स्थिर राहत नाही, त्यात मूल ठेवलं तर खोळेमध्ये, तसं सतत हालचाल आणि चुळबुळ करणाऱ्या व्यक्तीला पण Khole म्हणतात. कदाचित हे त्या पाळण्यावरूनच हे अर्थ त्याला प्राप्त झाला असेल, कापडाच्या पाळण्यावरून, आपल्याला माहीत नाही पण कदाचित झाला असेल. गरवे. गरवे म्हणजे गर्विष्ठ स्वभावाची व्यक्ती. गाठ्याळे, आपण म्हणतो एखादा माणूस आहे गाठाळ आहे, गाठाळ आहे म्हणजे कसं आतल्या गाठीचा आहे, काय करेल त्याचा भरोसा नाही. तर गाठाळे या शब्दावरून गाठाळे आणि गाठ्याळे अशी दोन आडनावं मराठीमध्ये निर्माण झालेली आहेत. गाताडे. तर गाताडे या शब्दाचा अर्थ गाण्याशी नाही आहे किंवा ताळीच्या झाडाशी नाही आहे. गाताडे म्हणजे जिद्दी व्यक्ती, कोणाचं न ऐकणारा व्यक्ती. एखादा माणूस जो असेल तो माणूस काय करतो की सतत काही ना काहीतरी एखादी गोष्ट त्याच्या मनामध्ये भरली किंवा खिट्टी त्याच्या मनामध्ये बसली, तो तेच करत असतो, त्याला म्हणतात गाताडे. गुंड. गुंड म्हणजे बदमाश प्रवृत्तीचा व्यक्ती किंवा दबंग व्यक्ती. Gudhe. Gudhe म्हणजे शत्रूच्या भीतीने पलायन करणारा व्यक्ती. याचा गुढ या शब्दाशी काही अर्थ नाही आहे किंवा गुढीपाडव्याला आपण जी गुढी उभारतो त्याच्याशी काही अर्थ नाही आहे. ज्यावेळेला गुढ या शब्दाचा एखादा गुढ या शब्दाला आपण इकारांत प्रत्यय लावतो किंवा एकारांत प्रत्यय लावतो आणि जेव्हा ते Gudhe असं होतं त्यावेळेला शत्रूच्या भीतीने पलायन करणारा व्यक्ती असा त्याचा अर्थ होतो. पुढचं आडनाव आहे Gobre. Gobre म्हणजे गोबरा किंवा कुरूप व्यक्ती. घनचक्कर. आता हे Gobre आडनाव कशावरून आलं त्याला, तर आपण शेणाला गोबर म्हणतो मराठी भाषेमध्ये, ग्रामीण भाषेमध्ये. शेण असतं ते नेहमी आपण काय समजतो की घाण समजतो आपण किंवा त्या भावनेने त्याच्याकडे बघतो. तर गोबर केलं म्हणते, एखादी गोष्ट खराब करणं म्हणतो. एखादी गोष्ट खराब असेल तर आपण त्याला गुड गोबर म्हणतो की खत करताना आपण शेणामध्ये वेगवेगळ्या गोष्टी मिसळतो, झाडं, वनस्पती, पानं काय मिळतील आणि गुड गोबर करतो, त्याचं सगळं गिरगटून टाकतो. त्यामुळे Gobre म्हणजे असा गिरगटलेला क्रूप दिसणारा व्यक्ती. घनचक्कर. घनचक्कर म्हणजे विवेकहीन व्यक्ती, त्याच्या डोक्यामध्ये तर्क कधी येतच नाही, सतत कुठल्या नाही कुठल्या तरी गोष्टीमध्ये गुरफटलेला आहे, विचारामध्ये गुरफटलेला आहे, गुंतलेला आहे, त्याला कळतच नाही चूक काय बरोबर काय. घनचक्कर, विवेकहीन व्यक्ती. घरघरे. घरघरे म्हणजे सतत घरघर आवाज करणारा माणूस, घराघरात फिरणारा माणूस नाही. काही काही लोक असतात ते विनाकारण घशामध्ये गुडगुड गुडगुड आवाज करत असतात बसल्यावर, किंवा काहीतरी घस खाकरतील, घरघर करतील, असा अनावश्यक आवाज करतील किंवा बसलाय तर कुठेतरी पाय हलवत बसेल, ते टकटक टकटक आवाज करेल त्याचा. अशा माणसाला घरघरे म्हणतात की ते चैन नाही त्याच्या जीवाला, सतत घरघर करत फिरतो, घरघरे.
त्यानंतर घात घेणे. घात घेणे म्हणजे घातकी स्वभावाचा व्यक्ती, कधी घात करेल त्याचा भरोसा नाही, त्याला घात घेणे म्हणतात. घुले. घुले आडनाव बऱ्याच मित्रांचं आहे आपलं, पण जर त्याचं दुर्गुणाशी संबंधित जर घुले शब्दाचा अर्थ काढायचा म्हणलं तर घुलेचा अर्थ असा होतो की मान वाकडी करून पाहणारी व्यक्ती. सतत जो एक मान वाकडी करून पाहतो व्यक्ती त्याला घुले म्हणतात मराठीमध्ये. घोगरे. घोगरे म्हणजे घोगरा किंवा फाटलेला आवाज असणारी व्यक्ती. चंचल किंवा चंचले, अस्थिर स्वभाव असणारी व्यक्ती. चरफडे, स्वतःवरच कातवणारी व्यक्ती. Chahade, नेहमी चहाड्या करणारी चहाडखोर व्यक्ती, दुसऱ्याबद्दल काही ना काहीतरी सांगणारी. चांडाळे. चांडाळ ही एक दुष्ट देवता मानली जाते, तर चांडाळ वृत्तीची व्यक्ती म्हणजे दुष्ट प्रवृत्तीची व्यक्ती, अशावरून चांडाळे आडनाव पडलेलं आहे. तर चांडाळे पण आडनाव आहे, कारण जुन्या काळामध्ये प्रेत जाळणाऱ्या व्यक्तीला किंवा स्मशानामध्ये काम करणाऱ्या व्यक्तीला चांडाळ म्हणायचे. तर चांडाळ हे पण आडनाव होतं काही लोकांचं, आत्ता आत्तापर्यंत होतं ते, आता ती प्रथा बंद झाली, त्यामुळे आता ते आडनाव आपल्याला दिसत नाही. पण चांडाळ हे काही लोकांचं आडनाव अजूनही आपल्याला असलेलं दिसून येतं. 100रावं आडनाव आहे आजच्या व्हिडिओतलं शेवटचं, चावटे किंवा चावट. आता चावट हा जो शब्द आहे किंवा चावटी हा जो शब्द आहे, मराठी शब्द, अस्सल मराठी शब्द आहे चावटी. चावटी म्हणजे चावटपणा करणे, कुतर्क करणे. तर चावटी किंवा चावटे म्हणजे चावटपणा करणारी व्यक्ती. अशी ही दुर्गुणी मराठी आडनावांमधली 100 आडनावं आपण पाहिली. कदाचित आपल्या काही मित्रांना वाईट वाटेल की त्यांच्या आडनावाचा अर्थ दुर्गुणी निघतो, तर हरकत नाही. मगाशी मी म्हणलो तसं आपण आडनाव बदलू शकतो आणि कृपया कोणी वाईट वाटून घेऊ नका. कोणाला दुखवण्याचा किंवा कोणाचा अपमान करण्याचा हेतू नाही. मराठी भाषेचं थोडं आपल्याला ज्ञान असलं पाहिजे, इतरही 4 भाषांचं ज्ञान असलं पाहिजे आणि त्या भाषेमध्ये कुठले अर्थ होतात ते आपल्याला कळले पाहिजे. काही काही शब्द आणि त्याचे अर्थ त्याच्यासाठी म्हणूनच मुद्दाम सांगितलेले आहेत की या शब्दांचे असे अर्थ होत नाहीत, असे अर्थ होतात. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, आवडला असेल तर अवश्य प्रतिक्रियेमध्ये कळवा. आपल्या मित्रांसोबत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. जर या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच किमंतु लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर आपल्याला विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून अशा प्रकारची रंजक माहिती देणारे 156 भागांमध्ये आपल्याला 5 ते 6 हजार आडनावं माहीत होऊ शकतील. जर आपल्याला चॅनेलचा उद्देश आवडला असेल किंवा आपण जे ज्ञानपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ बनवत असतो ते आपल्याला आवडत असतील, चॅनेलला कुठल्या ना कुठल्या माध्यमातून मदत करायची आपली इच्छा असेल तर आपण चॅनलची मेंबरशिप घेऊ शकता, जेणेकरून चॅनेलला मदत होऊ शकते. इतिहासाचं असंच वस्तुनिष्ठ मूल्यमापन, तर्कशुद्ध विवेचन आणि चिकित्सक विश्लेषण ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतु लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. दुर्गुणी मराठी आडनावे भाग 2. आत्ता आपण चावटेपर्यंत आलेलो आहे. च ने सुरू होणार आहे, त्याच्या पुढचं आडनाव आपण पुढच्या भागामध्ये घेऊ आणि तिथून पुढे दुसऱ्या भागाला सुरुवात करू. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जगदंब.